बळवंत वानखडे.
तीन भाजप सेना.
आम्हाला बळवंत भाऊ वानखडे.
विद्यमान आमदार तुमच्या गावचे आहेत म्हणून नाव घेताय की विकास काम आहेत तुमच्या गावसाठी?
नाही, विकास काम आहे.
त्या गावचे बळवंत वानखडे या ठिकाणी उभे असल्या कारणाने आता आम्हाला याबद्दल कौल देता नाही. कोण येणार कोण नाही याबद्दल आम्ही कौल देऊ शकत नाही.
विद्यमान आमदारांचं म्हटलं तर 25 वर्ष ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात होती. 25 वर्ष ग्रामपंचायतमध्ये त्या हिशोबानं काहीच विकास झालेला
आम्हाला बळवंतच पाहिजे, बाकी कोणी नाही पाहिजे.
विशेष म्हणजे आमदाराचं गाव असून आमदाराच्या गावात कामं नाही स्वतःचे. खासदार येऊन लेगावात कामं टाकून जाते, कामं चालू आहे. त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आम्हाला? जर स्वतः आमदार गावाचा असून जर विकास करत नाही, तुम्ही या गावाची हालत पाहून घ्या. आमदाराचं गाव आहे ते. सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे, जेव्हा रमेश बुंदिले सत्तेवर होते, म्हणजे या अमरावती दर्यापूर विधानसभेचे आमदार होते, त्यावेळेस त्यांनी जवळजवळ 25 ते 30 कोटी रुपयाचा निधी त्यांनी त्यांच्या आमदारकीमध्ये आणला होता आणि त्यांचेच जे कामे होते आणलेले त्यांचे उद्घाटन यांनी आमदार बळवंत वानखडे यांनी केले. मग कामं कोणते आणले यांनी?
काय सांगाल काका, कोण पाहिजे खासदार म्हणून अमरावतीचा?
आपलं तुझे आपले बळवंत भाऊ.
काय सांगाल?
पहिले त्यांच्याच इकडून होतो, पण त्यानं काय केलं, असा टर्न मारला की नाही, त्याच्यानं आम्ही पक्ष विरोध.
नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत विद्यमान आमदार आणि लोकसभेचे उमेदवार म्हणजेच बळवंत बसवंत वानखडे यांच्या गाव लेहगावमध्ये. तर आपण जाणून घेऊयात येथील जनतेचा कौल कोणाकडे आहे. विद्यमान खासदार यांनी किती विकास केला आणि विद्यमान आमदार यांनी किती विकास केला, जाणून घेऊयात लोकांचा कौल. काय सांगाल काका, भावी खासदार म्हणून तुम्हाला कोणाला पाहिजे आहे अमरावती जिल्ह्याचा?
बळवंत वानखडे.
बळवंत वानखडे. बळवंत वानखडेचे विकास काम आहेत आपल्या तालुक्यासाठी?
हो.
काय सांगाल, भावी खासदार म्हणून कोणाला पाहिजे?
रवी राणा.
रिंगणामध्ये आता 5 पैलवान उतरलेले आहेत, ज्यामध्ये बळवंत वानखडे, दिनेश बुब, खासदार नवनीत राणा आणि आनंदराज आंबेडकरांनी सुद्धा आता नवीन उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामधून कोणाला?
कोणालाच नाही, जे आता येईन भाजप सेना त्याले मत मारायचं आहे.
भाजप, पक्क भाजप.
कारण बळवंत वानखडेचे विकास काहीच नाही आहे.
2024 लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. आपण आज आलेलो आहोत विद्यमान आमदार बळवंत वानखडे यांच्या गावामध्ये आणि विद्यमान आमदार बळवंत वानखडे हे लोकसभेचे उमेदवार सुद्धा आहेत. तर आपण त्यांच्याच गावाच्या मध्यभागी आलेलो आहोत, ग्रामपंचायतच्या बाहेर. आपण येथील बसलेल्या सामान्य जनतेचा कौल जाणून घेऊयात. काय सांगाल काका, लोकसभेसाठी जेवढे उमेदवार उभे आहेत त्यामधून खासदार म्हणून कोणाला पाहिजे?
या ठिकाणी आता कसं आहे, आमच्या गावचे बळवंतराव वानखडे या ठिकाणी उभे असल्या कारणाने ते आता आम्हाला याबद्दल कौल देता नाही येत. कोण येणार कोण नाही याबद्दल आम्ही कौल देऊ शकत नाही.
असं का बरं?
कसं आता आमच्या गावचा
लोकशाही आहे, देशामध्ये लोकशाही आहे, आपण काहीही बोलू शकतो, आम्ही तुम्हाला काहीही विचारू शकतो.
आम्ही आमचं मत देऊ नाही शकत.
तर मग गावच्या भागावर तुम्हाला काय वाटतं, गावच्या स्तरावर सर्वात जास्त काम कोणी केलेलं आहे, विद्यमान आमदारांनी की विद्यमान खासदारांनी?
गाव सर्वात जास्त विद्यमान खासदारांनी या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आमदारांनी सुद्धा काम केलेलं आहे.
खासदार कोण?
रिंगणामध्ये, खासदारकीच्या रिंगणामध्ये उमेदवार म्हणून उतरलेले आहेत बळवंत वानखडे, विद्यमान आमदार आहेत आपल्या दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचे. त्यानंतर विद्यमान खासदार नवनीत राणा ह्या सुद्धा रिंगणामध्ये आहेत. प्रहारकडून दिनेश बुब सुद्धा रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि RPI कडून आनंदराज आंबेडकर यांनी सुद्धा काल उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामधून कोण वाटते तुम्हाला, कोण पाहिजे खासदार म्हणून?
खासदार आम्हाला वानखडेच पाहिजे.
बळवंत वानखडे पाहिजे.
हा.
बळवंत वानखडेंना काम केलं आपल्या गावासाठी?
ते करू का नाही करू, गावचा माणूस आहे आमच्या.
मग तुम्हाला वाटते का की बा ते एक सक्षम नेतृत्व म्हणून जिल्ह्यासाठी विकास करू शकतात, तुमच्या गावचे आहेत म्हणून काय झालं?
विकास करणं त्याच्या इकडे आहे, करणं न करणं त्याच्या इकडे आहे.
करू नाही करू, आम्हाला बळवंतच पाहिजे, बाकी कोणी नाही पाहिजे.
बळवंत वानखडे.
हा बस, बळवंत वानखडेच पाहिजे, बाकीचं काही करता नाही.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल, कोण काम करू शकते, सक्षम नेतृत्व म्हणून जिल्ह्यासाठी कोणाला पाहायचं?
नवनीत रवी राणा.
ते विद्यमान खासदार सुद्धा आहेत. मागील गेल्या 5 वर्षात त्यांनी विकास कामे केले आहेत संपूर्ण जिल्ह्यासाठी.
भरपूर काही कामं केले संपूर्ण जिल्ह्यासाठी.
नवनीत राणा म्हणजे फिक्स.
फिक्स म्हणजे फिक्स. विशेष म्हणजे आमदाराचं गाव असून आमदाराच्या गावात कामं नाही स्वतःचे. खासदार येऊन लेगावात कामं टाकून जाते, कामं चालू आहे. त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आम्हाला? जर स्वतः आमदार गावाचा असून जर विकास करत नाही, तुम्ही या गावाची हालत पाहून घ्या. आमदाराचं गाव आहे, नाही तर दुसऱ्या बच्चू कडू आहे, त्यानंतर त्या मॅडम आहेत तिवशाच्या, त्यांच्या गावात जाऊन पाहून घ्या तुम्ही एकदा. आणि नंतर या गावात एक चक्कर मारायचा, व्हिडिओ शूटिंग करायची आणि ते लाईव्ह दाखवा तुम्ही लोकांना. सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे, जेव्हा रमेश बोंदिले सत्तेवर होते, म्हणजे या अमरावती दर्यापूर विधानसभेचे आमदार होते, त्यावेळेस त्यांनी जवळजवळ 25 ते 30 कोटी रुपयाचा निधी त्यांनी त्यांच्या आमदारकीत मध्ये आणला होता. आणि त्यांचेच जे कामे होते आणलेले, त्यांचे उद्घाटन यांनी आमदार बळवंत वानखडेंनी केले. मग कामं कोणते आणले यांनी?
म्हणजे बळवंत वानखडेंनी कोणतंच काम गावासाठी टाकलं नाही तालुका स्तरावर
हा, नाही टाकलं. नाही, मला त्याची आयडिया नाही आहे, पण माझ्या गावात तर टाकलंच नाही.
आणि विद्यमान खासदार नवनीत राणाबद्दल काय मत आहे?
नवनीत राणाबद्दल माझी अशी अपेक्षा आहे की हा टर्म जो आहे तो त्यांचाच असायला पाहिजे, कारण त्यांचे भरपूर काही कामं आहे.
काय सांगाल, अमरावतीचा खासदार म्हणून कोणाला पाहिजे?
मला कोणीही चालेल, काँग्रेस सोडून कोणताही पक्ष चालेल.
म्हणजे तुम्ही सरळ सरळ आक्षेप घेताय का पक्षावर, एका पक्षावर?
हो.
म्हणजे काँग्रेसने त्यांच्या कारकिर्दीत कामं केल्या नाहीत काय?
काँग्रेस आजपर्यंत काँग्रेसच्या कोण्याच नेत्याने शिवाजी महाराजची जयंती सहभाग किंवा जयंती काढलेली नाही. त्याच्यानं माझा भरपूर असा <clears throat> निषेध आहे काँग्रेसला.
म्हणजे काँग्रेसने जयंती काढली नाही, म्हणजे मग जयंती काढली नाही म्हणून मग तो पक्ष खराब आहे असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही. काढली नाही, कधी त्यांचा सहभाग नसतो त्या गोष्टीत. आम्ही सुद्धा 14 एप्रिल पूर्णपणे आम्ही जातो करतो, पण ते लोक कधीच येत नाहीत.
अच्छा, म्हणजे काँग्रेसवर तुमचा सरळ सरळ आक्षेप आहे की बा ते जयंती करत नाही, जयंतीला येत नाहीत, म्हणजे मग तो पक्ष आम्हाला पाहिजे नाही.
दर्यापूरमध्ये शिवाजी महाराजचा पुतळा बसणार होता, त्यावेळेस पण काँग्रेसनं कधी सपोर्ट केला नाही, समोर आली नाही.
म्हणजे गांधी चौकातल्या पुतळ्याबाबत बोलताय का तुम्ही, दर्यापुरातल्या?
हो.
अच्छा, म्हणजे मग काँग्रेसने हस्तक्षेप केला नाही का त्यामध्ये?
नाही, काहीच नाही.
म्हणजे मग काँग्रेसने विरोध केला का असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
विरोध केला काँग्रेसनं त्या गोष्टीसाठी.
कारण शिवाजी महाराज पुतळ्याच्या वेळेस काँग्रेस ही सत्तेमध्ये होती महाराष्ट्र सरकारमध्ये, त्यामुळे इथली जे <clears throat> Congress party आहे यांनी थोडा तरी सहभाग घेऊन गोपाल पाटील अरबड यांना पाठिंबा द्यावा लागत होता की ते पुतळा बसवला.
आता काही महिन्या अगोदरची गोष्ट आहे, सत्तेवर एकनाथ शिंदे जे असताना पुतळ्याचं उद्घाटन करण्यासाठी ते 14 तारखेला दर्यापूरला येणार होते, मग तो का कॅन्सल झाला? तेव्हा तर मग शिवसेनेची सरकार होती, शिवसेना प्लस भाजपची, मग तेव्हा का तो कॅन्सल झाला? तेव्हा तो काँग्रेसचा कोण हस्तक्षेप नव्हता सरकारमध्ये.
स्टे ऑर्डर काढली होती. <clears throat> ज्यांची ज्यांची जागा आहे त्यांनी त्याच्यावर स्टे ऑर्डर घेतली.
मग अगोदर सुद्धा पण असंच असेल ना की ज्यांची जागा आहे त्यांनीच स्टे ऑर्डर काढला असेल, म्हणजे पक्षाचं तिथं चुकी आहे की नाही आहे याच्यासोबत याच्यावर आपल्याला ठोस सबूत आहे का?
त्यावेळेस कुलदीप पाटील <clears throat> हयात होते. कुलदीप पाटील सुद्धा त्या पुतळ्या बसवासाठी नाहरकत प्रमाणपत्र द्यायला तयार होते त्यांच्या जागेचं, पण आज <clears throat> Congress पार्टीकडूनच विरोध होत आहे, कारण की कांचनमाला काँग्रेस पक्षाकडून असल्यामुळेच हा पुतळ्याला विरोध चालू आहे असं मला तरी वाटतं.
ठीक आहे, ह्या पुतळ्याचा विरोध जर बाजूला ठेवला आपण तर खासदार म्हणून मग कोणाला पाहिजे?
नवनीत राणा.
नवनीत राणा. नवनीत ताईंनी कामं केल्यात आपल्या जिल्ह्यासाठी,
भरपूर कामं केले.
6 विधानसभा क्षेत्रांचा आपला जिल्हा अतिशय जर स्वातंत्र्य काळापासून पाहिलं तर इथे 7 टर्म काँग्रेसचं वर्चस्व होतं, त्यानंतर शिवसेना आली, त्यानंतर रासू गवई सुद्धा काही वर्ष इथे खासदार म्हणून होते. मग तुम्हाला काय वाटते की जे खासदार नवनीत राणांनी केलं तेवढं एवढ्या वर्षात कोणीच केलं नाही का?
नवनीत ताईंनी कामं भरपूर केले. <clears throat> Anandrao Adsul साहेब होते त्यांनी कामं केले, गुळे साहेब होते त्यांनी कामं केले, पण त्यांनी जे आता <clears throat> तो प्रकल्प आहे टेल पार्क, त्याच्यानंतर <clears throat> चिखलदऱ्यातलं
कुठून? टेक्स्टाईल पार्क,
टेक्स्टाईल पार्क, त्यानंतर चिखलदऱ्यातला स्कायवॉक.
स्कायवॉक अजून झालं नाही पूर्ण,
पण त्याचा पाठपुरावा करणं चालू आहे ना.
आता तर संपली ना, आता टर्म संपत आली त्यांच्या खासदारकीची, आतापर्यंत 5 वर्ष त्यांनी नाही केलं, मग आता शेवटी शेवटी टाकून काय फायदा?
टर्म संपत आली. कसं आहे, एवढा मोठा निधी उपलब्ध करून देणं हे सरकारलाही लवकर शक्य नाही होत. आणि त्या अपक्ष खासदार होते, आज त्या पक्षात गेल्या, त्यामुळे पुढच्या या टर्ममध्ये जरी निवडून आल्या तर ते नक्कीच ते काम करू शकतील.
भरोसा आहे तुम्हाला?
100%.
खासदार नवनीत राणा
100%.
ची लोकसभा निवडणूक आता तोंडावरती आहे, त्यामध्ये त्या रिंगणात उतरलेले उमेदवार म्हणजे बळवंत वानखडे, म्हणजे जे तुमच्याच गावचे आहेत आणि विद्यमान आमदार सुद्धा आहेत. त्यासोबत विद्यमान खासदार नवनीत राणा यांना सुद्धा भाजपकडून तिकीट दिलेली आहे. त्यानंतर दिनेश बुब हे सुद्धा प्रहारकडून उभे आहेत आणि आता नव्याने रिंगणात उतरलेले आनंदराज आंबेडकर हे सुद्धा रिंगणामध्ये आहेत. तर काय सांगाल, कोण हवाय तुम्हाला खासदार अमरावतीचा?
आम्हाला बळवंत भाऊ वानखडे.
विद्यमान आमदार तुमच्या गावचे आहेत म्हणून नाव घेताय की विकास काम आहेत तुमच्या गावसाठी, आपल्या संपूर्ण तालुक्यासाठी?
नाही नाही, विकास काम आहेत. हा हो.
आणि ते एक सक्षम नेतृत्व बनू शकतात का जर ते जिल्ह्याच्या लेवलवर जर आपण त्यांना पाठवलं?
बनू शकतात?
हा, बनू शकतात.
जिल्ह्याचा विकास करू शकतात?
करू शकतात.
काय सांगाल आजी, कोण पाहिजे भावी खासदार म्हणून?
बळवंत.
बळवंत भाऊ फिक्स. कामं केलेत का बळवंत भाऊनी? आज आपण आलो होतो लेहगाव या गावामध्ये विद्यमान आमदार बळवंत वानखडे तथा लोकसभेचे उमेदवार यांच्या गावामध्ये. येथील जनतेचा आपण कौल जाणून घेतलेला आहे. कोण खासदार होईल हा निकाल आपल्याला निकाल लागल्यानंतरच माहीत पडेल. मी अंकुश ताडे, Janvikas News, दर्यापूर. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.